नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काश्मीरच्या प्रश्नावरती जी प्रतिक्रिया देशभर उमटली आणि ज्या तातडीने सरकारने पावलं उचलली त्यावरून एक गोष्ट सिद्ध झाली की ती महाभारतातली गोष्ट आहे ना, शिशुपालाचे 100 अपराध भरेपर्यंत भगवान श्रीकृष्ण शांत होते, पण ते 100वा अपराध झाला आणि त्यांनी सुदर्शन चक्र त्याच्यावरती सोडलं आणि शिरच्छेद कसा केला, अशी ती कथा आहे. कथा सगळ्यांना माहिती आहे, मी ती परत सांगत नाही. या 28 निरपराध पर्यटकांची हत्या ज्या पद्धतीनं केली आणि हा जणू काही 100वा अपराध त्या हिरव्या शिशुपालाचा ठरलेला आहे. त्याच्यामुळे आता ज्या पद्धतीची तातडीनं त्याच्यावरती ॲक्शन सुरू झालेली आहे, सरकारच्या वतीनं तर झालेलीच आहे, पण त्याहीपेक्षा मला जो वेगळा फरक जाणवतो आहे, सर्वसामान्य लोकांमधून जी प्रतिक्रिया उमटलेली आहे ती म्हणजे त्या 100वा अपराध झाल्याच्या नंतरचा वध करायला पाहिजे ह्या मानसिकतेची आहे, हे मला जाणवत आहे. सरकारी पातळीवरती काय व्हायचं ते होईल. अगदी त्यांनी सिंधूच्या पाण्याच्या कराराचं आपल्याकडून आपण तो रद्द करून टाकलेला आहे. 1960 पासून चालत होता, म्हणजे 72, 74, 75 इतक्या वर्षांपासून, म्हणजे 60-65 वर्षांपासून चालू असलेला हा करार अगदी 26/11च्या हल्ल्याच्या वेळेस सुद्धा हा करार चालूच होता, पण तो पूर्णपणे आपल्याकडून रद्दबादल करण्याचं फार मोठं पाऊल सरकारने उचललेलं आहे. एक फार वेगळा प्रकार ह्यावेळेस पहिल्यांदाच असं दिसतोय की जसं बांगलादेशला तुम्ही व्यापारविषयक त्यांची कोंडी करायला सुरुवात केलेली होती आणि ते जिरीस आले, म्हणजे एक प्रकार असतो की युद्ध करणे, दुसरा प्रकार असतो की व्यापारविषयक ज्या सगळ्या सोयी सवलती दिलेल्या असतात किंवा करार असतात ते तोडून टाकणे, आणि तिसरी जी गोष्ट असते सर्वसामान्य लोकांची मानसिकता त्याच्याप्रमाणे कशी आणि काय बनते आहे. ह्या तीनही गोष्टी एकाच वेळी झालेल्या दिसत आहेत, म्हणून मी तो शब्द वापरला की ह्या हिरव्या शिशुपालाचे 100 अपराध आता भरलेले आहेत. त्याचं कारण ह्या पूर्वीच्या पण व्हिडिओमध्ये आम्ही आता सलग तिसरा Video करतो आहोत. काश्मीरला 2021, 22, 23, 24 आणि आता 25, पाचवा सीझन होता पर्यटनाचा. सर्वसामान्य लोकांनी भरभरून जो प्रतिसाद दिला होता आणि त्यांनी जो उदारमतवादी दृष्टिकोनातून हात पुढे केला होता आणि त्या हाताला झटका बसलेला आहे. आपण मैत्रीसाठी जेव्हा हात पुढे करतो आणि कोणीतरी खाडकन आपल्या गालावरती मारावी, त्याच्यानंतर जी प्रतिक्रिया उमटती, की जर तू मी मैत्रीसाठी हात पुढं केलेले असताना सुद्धा अशा पद्धतीनं वागणार असेल तर आता मी तुला सोडत नाही. म्हणून सर्वसामान्य लोकांमध्ये उमटलेली जी प्रतिक्रिया आहे ती मला जास्त महत्त्वाची वाटते. महत्त्वाची या दृष्टीनं की ही सगळी कट्टरपंथी मुस्लिम मानसिकता त्यांना पाठिंबा देणारे आणि गपचूप बसून सुद्धा त्यांचं एका अर्थाने समर्थन करणारे असा सुद्धा वर्ग होता. सरळ खुल्या पद्धतीने मुसलमान हे मुसलमानांमधल्या कट्टरपंथीयांच्या विरोधामध्ये रस्त्यावरती आलेले नव्हते. ज्यांना कोणाला गाझापट्टीमधल्या मुसलमानांची दया येत होती त्यांना आपल्या भारतातल्या हिंदूंना नाव विचारून, त्याचा धर्म विचारून मारल्याच्या नंतर जर त्यांना दया येत नसेल तर आता त्यांच्या विरोधामध्ये एक सुप्त संतापाची प्रचंड अशी लाट सर्वसामान्य भारतीय हिंदूंमध्ये उसळलेली आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि ह्याची जी प्रतिक्रिया ज्या पद्धतीनं उमटणार आहे की इथून पुढे आपणहून हिंदू कुठल्याही मुस्लिमांना तो कितीही चांगला का असणं मैत्रीचा हात पुढं करणार नाही. त्याचं कारण असं आहे की ही जी संधी दिलेली होती काश्मीरमध्ये शांततेच्या मार्गाने निवडणुका घेऊन दाखवली, लोकसभेच्या आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या, विकास कामं झाली. आम्ही वारंवार ही गोष्ट सांगतोय, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळे विकास कामं झाल्याच्या नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पर्यटन व्यवसाय, पहिले मी सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं सांगतो, प्रशासन आणि सैन्य यांच्या पातळीवरती काय चालू आहे वेगळा मुद्दा आहे. सर्वसामान्य माणसांची प्रतिक्रिया अशी होती की त्या काश्मीरच्या आजूबाजूचा जो प्रदेश होता तिथून फार मोठ्या प्रमाणात काश्मीरमधल्या पर्यटन व्यवसायाशी संबंधित मग गाड्या सगळ्या त्या पंजाब आणि हरियाणामधून गेलेल्या होत्या. व्यापारी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अन्नधान्य पुरवलेलं होतं, कारण की प्रत्यक्ष काश्मीरमध्ये फारसं अन्नधान्य पिकत नाही किंवा जे पर्यटक गेलेले आहेत त्यांना लागणाऱ्या वस्तूंमधल्या बहुतांश वस्तू या बाहेरून आणाव्या लागतात. ह्या सगळ्याची जी व्यवस्था चालू होती ह्या सगळ्या व्यवस्थेसाठी गेल्या 5 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य भारतीय नागरिक याच्यामध्ये गुंतलेले होते खुल्या पद्धतीने. आणि आता जी प्रतिक्रिया काश्मीरमधून हळू का होईना उमटायला लागलेली आहे ती आता अजून मोठ्या प्रमाणात उमटायला लागेल. तिथले मुसलमान कुठल्याही कारणानं का होईना आता जो आक्रोश करतायत, जे ह्या व्यवसायामध्ये होते, ज्यांना आत्ता ह्याचं महत्त्व पटलेलं होतं, दगडफेक करायची, हल्ले करायचे, सैनिकांना मारायचं, ह्या सगळ्यातून जे काही पैसे बाहेरून भेटत होते तेही बंद झालेले आहेत. आणि त्याच्या नेमकं कितीतरी पट पैसे तुम्हाला वैध मार्गाने ह्या पर्यटन व्यवसायातून बाकीच्यांमधून मिळालेले होते. अशा वेळी तुमच्या सगळ्यांची जबाबदारी होती ह्या सगळ्या मुसलमानांची, ते काश्मीरमधले असो की सगळ्या अखंड बाकीच्या भारतातले असो, या सगळ्यांची ही जबाबदारी होती की हे जे सगळे कट्टरपंथी एलिमेंट एक एक घटक आहेत त्या सगळ्याच्या विरोधात ठामपणे समोर यायचं.
कारण की शांतता प्रस्थापित झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमानांना, सर्वसामान्य मुसलमानांना, ज्याचा हातावरती पोट आहे अशा मजूर मुसलमानाला फायदा होतो. ही गोष्ट जफर सरोशवालासारखे गुजरातमध्ये वारंवार सांगत होते की 2002च्या दंगलीच्या नंतर गुजरातमध्ये शांतता प्रस्थापित झाली आणि याचा मोठा फायदा सर्वसामान्य मुसलमानांना गुजरातमध्ये मिळाला. अगदी सोदाहरण आम्ही त्याच्यावरती Video सुद्धा केलेला आहे. मोदींचे मित्र असलेल्या सरोशवाल्यांनी ह्या तथाकथित पुरोगाम्यांना थप्पड कशी मारली असा तो Video होता. ह्या सगळ्यांची, एक जफर सरोशवाला नाही, ह्या सगळ्यांची जबाबदारी होती की तुम्ही ठामठोकपणे सरकारने जी लोककल्याणकारी पावलं उचललेली आहेत, मी सरकारचं कुठल्याही पद्धतीचं समर्थन करा असं म्हणत नाही, जी लोककल्याणकारी पावलं सरकारनी, मोदी सरकारनी उचललेली होती त्याच्या पाठीशी ठामपणे यायचं. अगदी परवा पण संधी होती. ही घटना घडल्याच्या नंतर सगळ्या मुसलमानांनी हिरिरीनं रस्त्यावरती येऊन ह्याचा निषेध करायला पाहिजे होता. जर तुम्हाला गाझापट्टीतल्या मुसलमानांसाठी रस्त्यावर उतरून रडता येतं, आरडाओरडी करता येते, पैसे गोळा करता येतात, तर तुम्हाला तुमच्याच देशामध्ये तुमच्याच मुस्लिम बांधवांचं पोटपाणी ज्याच्यावरती चालतं, काश्मीरमधल्या सर्वसामान्य मुसलमानांचं पोटपाणी ज्या पर्यटन व्यवसायावरती चालतं त्याच्यावरती केलेल्या हल्ल्याचा निषेध करायला रस्त्यावरती यायलाच हवं होतं. हे जे सगळे तथाकथित लिब्रांडू बदमाश विचारवंत पत्रकार आहेत ना, त्यांच्याबद्दल मी काही म्हणत नाही. ते मागच्या व्हिडिओत म्हणून झाले की त्यांना पूर्णपणे त्यांच्यावरती बहिष्कार टाका, त्यांना त्यांचा आपल्याला चांगलं नॅरेटिव्ह उभं करून पराभव करावा लागणार आहे. पक्षांच्या बाबतीमध्ये काही म्हणण्यात आता अर्थ नाही. Congress चे प्रवक्ते, समाजवादी पक्षाचे प्रवक्ते, AIMIMचे, ह्यांना तर विचारण्याची सुद्धा गरज नाही आहे, इतकेही नतद्रष्ट आहेत. किंवा TMCचे प्रवक्ते, हे सगळे विरोधी पक्ष, आम आदमी प्रवक्ते, ह्यांचा नाद सोडून द्या. त्या DMKचे घाणेरडे प्रवक्ते, हे सगळे बाजूला ठेवून द्या. यांना पाठिंबा देणारे हे जे सगळे लिब्रांडू पत्रकार विचारवंत आहेत ना, त्यांचा तर आपण पराभव केलाच पाहिजे, स्पष्टपणे ठामठोकपणे असं वेगळं नॅरेटिव्ह समोर ठेवून. पण मी आज जो वेगळा मुद्दा तुमच्यासाठी उपस्थित करतोय की संपूर्ण भारतातल्या स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या किंवा स्वतःला भारतीय म्हणून घेणाऱ्या, साधी गोष्ट, मुसलमानांनी रस्त्यावरती उतरून ह्याच्या विरोधामध्ये प्रदर्शन करायला पाहिजेत. हे सिद्ध आता त्यांना करावं लागणार आहे की आम्ही कोणाच्या पाठीशी आहोत, आम्हाला नेमकी कोणाची तळी उचलायची आहे. जर तुम्हाला आज सुद्धा ह्या दहशतवाद्यांच्याच पाठीशी राहायचं असेल, जर तुम्हाला आजही स्पष्ट शब्दात पाकिस्तानचा निषेध करता येत नसेल, जर तुम्हाला आजही हा भारत देश आपला आहे असं वाटत नसेल, इतकं झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही ह्या तथाकथित पुरोगाम्यांच्या ह्यांच्या झपटमध्ये येऊन हे कसं भाजपचं कारस्थान आहे, ही RSS की कैसी साजिश आहे, जसं 26/11च्या बाबतीत म्हणत होते, आणि त्याच्यामधला एक जो मुसलमान मारला गेला तो का मारला गेला म्हणून म्हणत असेल तर तो हिंदू मुलीला वाचवायला गेलेला होता.
हे ज्या पद्धतीनं सगळं सांगितलं जात आहे, मांडलं जात आहे, हे जर मुसलमान आता इथून पुढे जर ह्याच्या विरोधामध्ये स्पष्टपणे सगळ्यांच्या लक्षात यावं असं जर वागणार नसतील तर ते जिथं राहत आहे तिथे पण त्यांना जगणं शांतपणे मुश्किल केलं जाईल. मी म्हणत नाही कुठली काही कडक कारवाई केली जाईल म्हणून. मुसलमानांच्या दुकानांमधून वस्तू घ्यायच्या नाहीत, मुस्लिम व्यापाऱ्याकडून खरेदी करायची नाही, मुस्लिम फळवाल्याकडून फळं घ्यायचे नाहीत, हे जे सगळं सुरू होईल ना त्याला तुमच्याकडे द्यायला उत्तर असणार नाही. कुठलंही खींचो न तमा काय कमान को न तलवार निकालो, तसं आहे ना ते, जब तोफ मुकाबिल हो तो अखबार निकालो, असं त्याच्यामध्ये म्हटलेलं गेलेलं होतं, खींचो न कमान को. आता असं म्हणावं लागेल की हे खींचो न कमान को न तलवार निकालो, जब तोफ मुकाबिल हो तो व्यापार निकालो. आता ही जी मुर्शिदाबाद नंतर आणि तेव्हाच ही सगळी गोष्ट सुरू झालेली होती, नुपूर शर्मा सारख्यांना सरतन से जुदा म्हणत रस्त्यावरती आलेले आणि त्या निमित्तानं तिघा जणांचा खून करणारे किंवा ह्या छत्रपती संभाजीनगरमधले तेव्हाचे खासदार असलेले इम्तियाज जलील नुपूर शर्माला भर चौकात फाशी द्या असं म्हणलेले तिथे, हे सगळे यांच्यावरती आता जबाबदारी आहे. जर हे ठामठोकपणे हिरव्या दहशतवादाच्या विरोधामध्ये काहीही भ्रम नाही याच्या बाबतीत स्पष्टपणे भूमिका घेणार नसतील तर त्यांना आता त्यांच्या राहत्या ठिकाणी ते जिथं जगतायत त्या गावात, शहरात, खेड्यात सामूहिक बहिष्काराला तोंड द्यावं लागणार आहे आणि त्याच्या विरोधामध्ये बोलायला त्यांना कुठं जागा सुद्धा असणार नाही. बघूयात सरकारी पातळीवरती काय होतंय ते. शिशुपाला, या हिरव्या शिशुपालाचे तर 100 अपराध भरलेले आहेत हे तर दिसतंच. इथेच थांबूया. धन्यवाद.